Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, स्वतःला नेहमी असे बिनकामाचे, लाचार, हतबल कधीच तुम्ही समजत जाऊ नका. तुमच्या स्वतःवर असा अविश्वास कधीच तुम्ही दाखवू नका. बाकीच्या लोकांसारखे मी का नाही, त्यांच्यासारखे कितीही प्रयत्न केले तरी मी त्यांच्यासारखे का बनू शकत नाही, या गोष्टीने तुम्ही खूप उदास, नाराज होत असता आणि ही तुम्हाला तुमची हार वाटत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीच काहीच करू शकणार नाही, तुम्ही नेहमी मागेच राहणार असा तुम्ही तुमच्या मनाशी समज करून घेतलेला आहे. पण बाळा, हा तुमचा समज हा पूर्णपणे चुकीचा आहे. तुमची खूप सारी मोठी स्वप्ने आहेत, पण ती स्वप्ने पूर्ण होत नाहीत. कितीही प्रयत्न केले तरी त्या प्रयत्नांना यश येत नाही किंवा ते प्रयत्न करण्यासाठी तुमच्या हातून नेहमी टाळाटाळ होत असते. त्यामुळे तुम्ही निराशेच्या दरीमध्ये अडकत चाललेला आहात आणि तुम्ही आयुष्यात काहीच करू शकणार नाही. तुमच्यात बदल तुम्ही स्वतः करू शकणार नाही, तुमची स्वप्ने पूर्ण होणार नाहीत असा पूर्ण विश्वास तुमच्या मनाशी तुम्ही पक्का केलेला आहे. पण बाळा, हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुम्ही आमची लेकरे आहात हे लक्षात ठेवा.
आम्ही ही सृष्टी निर्माण करताना कोणतीही गोष्ट ही बिनकामाची बनवलेली नाही. प्रत्येक गोष्टीचे तिचे तिचे एक वेगळेपण आहे, तिचे एक वेगळे गुणकौशल्य आहेत. कोणतीही गोष्ट ही एकसारखी नाही. तुमच्या हाताचीही पाचही बोटे इथे एकसारखी नाहीत, मग तुम्ही सर्वजण कसे काय एकसारखे असू शकणार आहात? ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक बोटाचे काम, त्याचे महत्त्व हे वेगवेगळे आहे. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येकाचे काम, तुमचे कर्तव्य, तुमची गुणकौशल्य ही देखील वेगवेगळी आहेत. त्यामुळे स्वतःला असे बिनकामी मागासलेले कधीच तुम्ही समजू नका. कधीच इतरांबरोबर तुमची तुलना करू नका. स्वतःचे महत्त्व ओळखा, स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःचे महत्त्व ओळखाल, तुमच्या स्वतःवर तुम्ही प्रेम कराल, तेव्हाच इतरांनाही तुमचे महत्त्व पटू लागेल. तुमच्यावर ते प्रेम करू लागतील. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या स्वतःचा आदर सन्मान करू लागाल, तेव्हाच इतरही तुमचा आदर सन्मान करू लागतील. जे तुम्ही पेराल तेच उगवेल, तेच तुम्हाला परत मिळते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच स्वतःवर अविश्वास दाखवू नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्यासारखे तुम्हीच आहात. तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही ते सर्व काही करू शकता, बनू शकता, जे इतर लोक करतात, जे बाकीचे आहेत. उलट तुम्ही त्यांच्यापेक्षाही खूप हुशार, खूप सुंदर आहात. त्यांच्यापेक्षाही खूप काही चांगले, मोठे असे तुम्ही करू शकता, तुम्ही बनू शकता, हे लक्षात ठेवा आणि या गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेवा. जिथे विश्वास असतो तिथे अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे. तुला तुझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे आणि त्यातून मार्ग ही तुझी आई नेहमी तुला दाखवतच राहणार. तू आमचं बाळ आहेस, मग तू कमनशिबी कसे काय असणार आहेस?
बाळा, असा वाईट विचार कधीच तुझ्या मनात आणू नकोस आणि रडू नकोस. पुढे कसे होणार याचा विचार करून दुःखी होऊ नकोस. तुझा तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास आहे ना? मग काळजी करू नकोस. आम्ही तुझ्यासोबत असताना तुझे कधीच काहीच वाईट होणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्हाला असे नेहमी वाटत असते की तुम्ही स्वतःहून या स्वामी सेवेमध्ये आलेला आहात, पण असे मुळीच नाही. तुम्ही स्वतःहून या सेवेत आलेला नसता तर आम्ही या सेवेसाठी तुमची निवड केलेली असते. आम्ही या स्वामी सेवेत फक्त अनमोल फुले, मौल्यवान रत्नेच निवडत असतो. तुम्ही देखील यातीलच एक मौल्यवान रत्नच आहात. म्हणूनच आम्ही तुमची निवड या स्वामी सेवेसाठी केलेली आहे. त्यामुळे स्वतःला कधीच कमनशिबी समजू नका. तुम्ही खूप भाग्यवान आहात. ही संधी प्रत्येकाच्याच नशिबात नसते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्याबद्दल कोण काय बोलत आहे, तुमच्याबद्दल कोण काय विचार करत आहे याकडे तुम्ही लक्ष देऊ नका आणि याचा तुमच्या जीवनावर कोणताही प्रभाव तुम्ही पडू देऊ नका. तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल काय विचार करता, इतरांच्याच नजरेतून तुम्ही तुमच्या स्वतःला पाहता काय, यावरून तुमचे विचार, तुमची कृती ही ठरत असते, ती अवलंबून असते. तुमचे विचार, तुमची कृती जर चांगली असेल तरच तुमचे जीवन, तुमचे आयुष्य, तुमचे भविष्य हे चांगले आणि उत्तम असणार आहे, हे कधीच विसरू नका. तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल काय विचार करता हे तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे इतरांच्या नजरेतून कधीच तुमच्या स्वतःला पाहू नका. स्वतःबद्दल चुकीचे मत तुम्ही बनवू नका. स्वतःबद्दल नेहमी चांगलाच विचार करा. स्वतःबद्दल नेहमी चांगलेच बोला. तेव्हाच तुमचं वर्तमान, तुमचे भविष्य आणि तुमचे आयुष्य हे सुखी, समाधानी आणि संपन्न बनेल.
आणि हे सर्व तेव्हा शक्य आहे जेव्हा तुम्ही लोकांकडे, त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल. बाळा, तुझ्या स्वतःच्या आयुष्याचे, स्वतःच्या आनंदाची दोरी कधीच इतरांच्या हातात तू देऊ नकोस. स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेण्यासाठी तुम्ही स्वतः खंबीर आहात, स्वावलंबी आहात. इतरांच्या हातामध्ये तुमच्या आयुष्याची, तुमच्या निर्णयाची दोरी तुम्ही कधीच देऊ नका. कधीच स्वतःवर पश्चातापाची वेळ येऊ देऊ नका. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. जिथे पूर्ण विश्वास असतो तिथे आमची साथ ही नक्कीच असते. त्यामुळे कोणतीही काळजी करू नकोस. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव आणि निर्णय घे आणि भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. काळजी करू नकोस. प्रत्येक वळणावर तुला तुझ्या आयुष्याची नवीन दिशा ही मिळत जाईल. काळजी करू नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडेल. सर्व काही तुझ्या हिताचेच घडणार. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्याच्या आशीर्वादाची फळे तुम्हाला नक्कीच मिळतील. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.